श्रींच्या मंदिरात श्री कार्तिक एकादशीचा सोहळा कशा प्रकारे पार पडला? तर जय गजानन माऊली. कार्तिक एकादशीच्या दिवशी पहाटे पहाटे मी काकड आरती करिता श्रींच्या मंदिरात जाण्याकरिता निघालो, कारण की वारकरी संप्रदायात काकड आरतीला खूप जास्त महत्व आहे. श्रींच्या मंदिरात प्रवेश करता क्षणी मला प्रमाण आठवला की आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. वर्षभर तुम्ही आपल्या कामात व्यस्त असा, परंतु आषाढी आणि कार्तिक एकादशीला भगवान पांडुरंगाला विसरू नका, असं स्वतः भगवंत आपल्याला सांगतात. म्हणून मी दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपूरला जात असतो आणि कार्तिक एकादशीला मी श्रींच्या रूपातच भगवान पांडुरंग परमात्म्याला पाहून घेतो, कारण की विदर्भाचं पंढरपूर म्हणजे आपलं श्री क्षेत्र शेगाव. त्यानंतर वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे काकडा आरतीला सुरुवात झाली. सर्वप्रथम काकडा आरती श्रींच्या समाधी स्थळाजवळ नेण्यात आली. त्यानंतर श्रींच्या मंदिराची एक प्रदक्षिणा करण्यात आली. मित्रांनो, वारकरी संप्रदायात म्हटल्या जाणाऱ्या सुंदर सुंदर अभंग व गवळणींचा तुम्ही अर्थ समजण्याचा प्रयत्न केला तर जीवनात तुम्ही कधी दुःखी राहणार नाही व आयुष्यभर तुम्ही समाधानी राहाल हे नक्कीच. त्यानंतर मी घरी जाण्याकरिता निघालो, कारण की कार्तिक एकादशी निमित्त निघणाऱ्या विशेष पालखी सोहळ्यासाठी मला परत संध्याकाळी श्रींच्या मंदिरात यायचं होतं. त्यानंतर संध्याकाळी परत मी श्रींच्या पालखी सोहळ्यासाठी श्रींच्या मंदिरात आलो. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की श्रींच्या पालखी सोहळ्यासारखी शिस्त, टाळकरी, गायक, वादक तुम्हाला जगाच्या पाठीवर इतर कुठेही पाहायला मिळणार नाही. श्री कार्तिक एकादशीचा पावन दिवस व पालखी सोहळ्यात म्हटल्या जाणारे पंढरीच्या वारीचे सुंदर अभंग, या सुख सोहळ्यासमोर तर स्वर्गही फिका पडेल. महाराजांचं सुंदर रूप, डोक्यावर पिवळा फेटा, गळ्यात तुळशीची माळा, जणू भगवान पांडुरंग परमात्मा महाराजांच्या रूपात पंढरीवरून आपल्या भक्तांना दर्शन देण्याकरिता शेगावी आले असावे. महाराजांच्या पालखीने मंदिरात प्रवेश केले व पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम असा जोरदार गजर करण्यात आला. अशा प्रकारे श्री कार्तिक एकादशीचा पावन दिवस पार पडला. शेवटी भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणी एवढंच मागणं आहे की हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुको न दे हरी. जे भक्त या सोहळ्याला उपस्थित राहू शकले नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू पुढच्या एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत सप्रेम जय गजानन माऊली.